आणि बघण्याचा दृष्टिकोन काय होतो, इकडचे तगडे, मग किती बी आम्ही वाकून वागलो तरी इकडं तगड आहे म्हणून खालची माणसं आम्हाला बघत्यात.
बरोबर.
मी हात जोडून विनंती करतो उमरगा, लोहारा, तुळजापूर, धाराशिवच्या माणसांना कधी गैरसमज असा करून घेऊ नका. पुन्हा पुन्हा आता इथून पुढं ही धाराशिव जिल्ह्याची जर का निवड चाचणी घ्यायची असली तर ह्या पोरांच्यावर एवढा विश्वास आलाय, अरविंद बाप्पाच्या मुळे ही पोरं किती झटत्यात याचा आत्मविश्वास आलाय. सलग दहा वर्ष दिली तरी आम्ही घ्यायला तयार आहे.
क्या बात है, करा टाळ्या सर्वांनी.
सलग इथून पुढची दहा वर्ष आम्ही काय अमेनोरा कंपनीचे कोणी सदस्य बिदस्य नाही तिकडं, पण आम्ही तेवढी मानसिकता आणि माणसांचं प्रेम जपलंय.
वाह,
पण इथून पुढे जर द्यायचे असेल ह्या भागात, अध्यक्ष जरा इकडे लक्ष द्या, तर पहिल्यांदा उमरगा लोहार यांनाच विचारी जावं बाबा, त्यांचं नाही म्हणले तर आम्हाला द्या. का ही वाघ आहेत, ही लांडगा आहे, लांडगा आहे, आम्ही शिळीवणी वागलो तरी लांडगा, असं नका करू. नाही अन्याय करायची इच्छा कुणावर, कुणाच्या कष्टाचं कुणाच्या घामाचं कुणी पाप फेडायचं पुन्हा.
बरोबर.
ज्यांनी ज्यांनी बाळूभाऊंच्या टायमाला अन्याय केला ती माणसं आज रांगायला लागल्या तो गुडघ्यानं, अन्न सुद्धा तोंडाकडे जात नाही, असं असं लाळा इकडे इकडे बाहेर चालले त्या त्या माणसाला ती पाप फेडत्यात भोगते ती लोक. आम्ही कशाला कुणाच्या पापाचं धनी होऊ?
बरोबर. पापाची लक्ष्मी सुखानं झोप येऊ देत नाही, कष्टाची लक्ष्मी दगा देत नाही.
त्यांना द्या आता. मग कसं तुम्ही चटणी भाकरीवर.
सौरभ ठवरे रेड कस्टमचा आणि ज्योतिराम जगदाळे ब्ल्यू कस्टमचा अशी कुस्ती सुरू आहे
अध्यक्ष महाराज इथून पुढचं सामना त्यांच्याकडे द्या, चटणी भाकरीवर येऊ, हातरा पांघराला इथून जाऊन झोप राहून येऊ, पण शिक्का तेवढा पुसून घ्या एकदा.
आणि कुस्ती संपली. ब्ल्यू कस्टम परिधान केलेला पैलवान ज्योतिराम जगदाळे हा पैलवान सत्तर किलो मध्ये फायनल मध्ये पोहोचलेला आहे. अभिनंदन, टाळ्या वाजवा सर्वांनी.
आणि बाळासाहेब नाना दळवी यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस रघुनाथ दादा भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य यांच्याकडून तुम्ही दिले तेवढं शंभर रुपयाचं बक्षीस.
सेमी फायनल मध्ये
ज्योतिराम जगदाळे पकडूचा पोरगा आहे, विजयी झालाय. हनुमंत आत्मा तू नाही दिसला की असं होतंय, तू इकडे पुढं नका नका, तू तिकडे राहू नको, पुन्हा माझ्यावर खेळून धावतोय तू.
हनुमान.
हितही बरं आधी, ए माझा इकडे बघ, हा तू हिते हिते तिकडे नसतं बसायचं बाबा, हिते हाय का नाही?